नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बघा मित्रांनो, आजचीच बातमी 28 जानेवारी TV9ला बातमी आलेली आहे. गृह विभागाने रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागविली सूत्र. तर बघा, 10,000 पोलिसांची भरती होणार फेब्रुवारीनंतर. भरती प्रक्रिया डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागविली. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मंत्रालय अधिकृत की राज्यामध्ये डिसेंबर 2024पर्यंतच्या रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली होती, परंतु पेपरामध्ये थोडं वेगळं स्टेटमेंट आहे. चला बघूया, विभिन्न मुलांची वेगवेगळी प्रतिक्रिया याबद्दल म्हणून एक व्हिडिओ बनवला मी. तर बघा मित्रांनो, यामध्ये दिला आहे फेब्रुवारीनंतर भरती प्रक्रिया. मी आधीच म्हटलेलं आहे की मार्चच्या सेकंड आठवड्यामध्ये म्हणजे 14-15 नंतर या 20च्या जाहिरात पडण्याची शक्यता आहे आपल्या माहितीनुसार. आणि बघा मित्रांनो, डिसेंबर 2024-25पर्यंतच्या रिक्त पदांची होणारी माहिती मागवलेली आहे. मित्रांनो, 2024पर्यंतची शासनाने माहिती आधीच मागवलेली आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आणि त्या रोस्टरमध्ये पण चुका होत्या, कारण की नवीन पोलीस स्टेशन व आयुक्तालय नवीन बनवण्यात आले, त्यामुळे मित्रांनो काही ठिकाणी जागा वाढू शकतात. कारण की इथे दिलेलं आहे बघा, डिसेंबर 2000 राजकुमार वटकर साहेब जे आहेत अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातील ADG, यांच्या स्टेटमेंट बघूया मित्रांनो आपण. बघा, शेवट दिलेलं आहे डिसेंबर 2024पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि 31 डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागविलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, 2 वर्षातील सरासरी पदे पकडली तर आपण 14,000 ते 15,000 होतात. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचे नियोजन जाहीर केले जाईल. त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया सुरू होईल. राजकुमार वटकर, अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके. तर बघा मित्रांनो, हे स्टेटमेंट महत्त्वाचे आहे. मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे की 24पर्यंतची रिक्त पदे मागविलेली आहे, त्यात आता हे 25चा पण उल्लेख आहे. आणि हा जो आकडा आहे 10,000चा, हा अंदाजित दिलेला आहे त्यांनी, यामध्ये नक्कीच वाढ होऊ शकतात. आणि आपली देखील मागणी आहे, तसा आपला ग्रुपच आहे टेलिग्रामच्या Helping MK, म्हणजे जो 15,000 पोलीस भरतीसाठी आपण क्रिएट केलेला आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला अधिकृत माहिती दिली होती की फक्त 1 वर्षाची पदे होईल, परंतु यामध्ये आता वाटकर साहेबांनी उल्लेख केलेला आहे, कुठेतरी आपल्या पण मागणीला यश आहे, जे आपण निवेदनं पाठवलेली आहे की 2024-25ची एकत्रित भरती घ्या, शासनावरचा अतिरिक्त ताण दूर होईल, कारण की 2025 ऑलरेडी लागलेला आहे. आणि जर मार्चला जाहिरात आली तर संपूर्ण प्रक्रिया ही जॉईनिंगपर्यंत दिवाळीपर्यंत चालते, त्याच्यामुळे सरासरी 2 वर्षातली पदे घेतली यांनी तर शासनाचा देखील ताण कमी होतो. आणि बघा मित्रांनो, बरेचसे उमेदवार हे निगेटिव्ह होते की सर पोलीस भरती होणार की नाही, होणार की नाही. मी सतत तुम्हाला सांगित आलेलो आहो की भरती प्रक्रिया होईल, पुणे कारागृह प्रोसेसमुळे ही भरती रखडलेली आहे. तर आज कुठेतरी एक पॉझिटिव्ह बातमी आलेली आहे आणि मी सारखा तुम्हाला सतत पॉझिटिव्ह करत राहतो की मित्रांनो भरती होणार आहे, होणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा वयसंधीचा, तर वयसंधी करताच हे भरती प्रक्रिया लवकर घेण्यात येणार आहे असं वाटते माझ्या तरी मते, कारण की आपण त्यामध्ये प्रत्येक निवेदनात उल्लेख करत आहे की सर नवीन भरतीमध्ये आम्हाला वयवाढीची तुम्ही जे घोषणा केलेली आहे त्याला कुठेतरी तुम्ही आता फुलस्टॉप द्या आणि आम्हाला वयसंधी द्या आणि भरती प्रक्रिया सुरू करा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. बघा, सोलापूरचा पेपर आहे हा. यामध्ये दिलेला आहे राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचारी, गुन्ह्याचे तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारीनंतर 10,000 पदे भरली जाणार. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस प्रमुखाकडून डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. तर बघा मित्रांनो, सरासरी दरवर्षी 10 ते 15 टक्क्यांनी गुन्ह्यात वाढ होते. भरपूर मित्रांनो, भरपूर मोठा व्हिडिओ होईल. पेपराच्या कात्रण खूप मोठा आहे. व्हिडिओ स्किप करण्यापेक्षा मी महत्त्वाचे पॉईंट तुमच्यासमोर मांडले. बघा, महासंचालकांनी निर्देश. पोलीस महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली मागील आठवड्यात जे बैठक झाली यामध्ये महासंचालक प्रशिक्षण खास पथके सर्व पोलीस आयुक्त अधीक्षक यांना निर्देश दिले की त्याकडे रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. बघा, सोलापूरचा हा पेपर आहे. दरवेळेस सोलापूरमध्येच अपडेट येते, पण हे कुठेतरी खरं आहे, कारण की बघा यामध्ये राजकुमार वटकर साहेबाचं स्टेटमेंट आहे, ती माहिती फेक नाही राहू शकत. आणि मित्रांनो बघा, दिलेलं आहे अनेक शहर जिल्ह्यातून नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव गृह विभागाला पाठवण्यात आले होते, परंतु त्यावर अद्याप निर्णय झाले नाही अशी वस्तुस्थिती आहे. तर नक्कीच याबद्दल आता ते जे माहिती मागवली आहे तर यांच्या देखील निर्णय होईल नवीन आयुक्त पोलीस स्टेशनच्या. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे बघा. आणि याबद्दल मी तुम्हाला आणखी एक इन्फॉर्मेशन देतो की देवेंद्र फडणवीस साहेबांची आपली भेट झाली नाही नागपूरमध्ये आणि लवकरच भेट होईल. तर आपण त्यांना भेटून मागणी करू परत की सर, 2024-25ची एकत्रित भरती 15 ते 16 हजार तरी निदान घ्या, 12,000च्या वरचं तरी जरी घेतली तर भरपूर प्रमाणात जागा असतात. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आणखी काही तुमची कमेंट्स वगैरे असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट्स करा, तुमचे नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आपली जी अपडेट होती आपण खरी अपडेट दिली आणि तेच सध्या पेपरावर कात्रण आलेलं आहे आणि मार्चमध्ये नक्की जाहिरात निघेल इतकीच अपेक्षा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये. धन्यवाद. जय हिंद.